हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती विसरवाडी गावात साजरी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाली या शुभप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित उपसरपंच आशिष अग्रवाल दीपक सैनदाणे तसेच सर्व ग्रामपंचायतचे सदस्य शिवसैनिक गणेश चौधरी प्रमोद वाघ गणेश सोनवणे महेंद्र भाऊ गावित विनोद शेंगदाणे समस्त शिवसैनिकांच्या हस्ते करण्यात आले यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यान तसेच महाराजांच्या जीवन कार्याची माहिती देण्यात आली याप्रसंगी विसरवाडी गावाचे नागरिक पोलीस अंमलदार पत्रकार शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील नागरिक बालगोपाल आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्राचे तसेच संपूर्ण भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतनिमित्त आपण आज एकत्र आलेलो आहोत महाराजांबद्दल बोलायचं झालं तर संपूर्ण दिवस आपण आलो तर महाराजांची जी ख्याती जे महाराजांनी आपल्यासाठी साठी जे केलेलं आहे स्वराज्याच्या निर्मितीचं जे महाराजांचं स्वप्न होतं त्या दरम्यान महाराजांच्या सोबत असलेले जे अनेक मावळे तसंच आपल्या या भूमीला देखील महाराजांचा स्पर्श झालेला आहे महाराजांच्या बद्दल सांगण्यात आलं तर औरंगजेबा वे वेगवेगळ्या वे आपण लहानपणापासून गायकत आलेलो आहे महाराजांची कीर्ती आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही अशा या थोर महापुरुषांच्या मी अभिवादन करतो आणि सर्वांना त्याच्या शुभेच्छा दे देतो धन्यवाद ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी वसंतवाणी विसरवाडी चिंचपाडा